नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अशा काही चुका ज्या आहेत तर या चुका करायच्या नाही. जर आपण कळत आणि नकळत आपल्या स्वयंपाकघरामध्ये या चुका करत असाल तर आयुष्यभर आपण गरीबच राहू आणि या चुकांमुळेच कधीकधी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्याकडे पैसा हा टिकत नाही, आपल्यावरती माता लक्ष्मी ही नाराज होत असते. तर अशा कोणत्या चुका आहेत आपल्याला या स्वयंपाकघरामध्ये करायच्या नाहीत, त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामधल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कधीही संपू द्यायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक व्यक्तीला आपल्या घरात सुख शांती हवी असते आणि घरामध्ये कधीही भांडणे होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. बऱ्याच वेळा आपल्या काही चुका ज्या असतात या चुकांमुळे घरातील वातावरण हे बिघडते आणि सुख शांती ही भंग पावत असते. आणि या आपल्या संपूर्ण घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपले स्वयंपाकघर. आपल्या घरातला प्रत्येक व्यक्ती एकदा तरी आपल्या स्वयंपाकघरामध्ये हा जातच असतो आणि घरातल्या स्त्रिया म्हणजे जी घरातली स्त्री ही लक्ष्मी असते आणि ही घरातली लक्ष्मी सदैव आपल्या स्वयंपाकघरामध्येच व्यस्त असते. 100 पैकी ती 80% तिचा वेळ जो आहे तर ती स्वयंपाकघरामध्येच घालवत असते. घर हे छोटे असो किंवा मोठे असो, पण वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी असतात, असे काही नियम असतात या आपल्याला स्वयंपाकघरामध्ये पाळायचे असतात. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आपण आपलं घर हे बांधत असतो अशा वेळी वास्तुशास्त्रानुसार आपण त्या घराचा पाया घेत असतो आणि घर हे बांधत असतो. कारण घर जर योग्य आणि चांगल्या ठिकाणी जर वास्तूनुसार बांधलं गेलं तर त्यात समृद्धी आणि संपत्ती, अन्नधान्य दोन्हीही मुबलक प्रमाणात राहतात, कधीही कमी पडत नाही. वास्तूनुसार स्वयंपाकघरात काही चुका जर आपण केल्या तर घरामध्ये अशांतता निर्माण होऊ शकतात, त्यामुळे घरातील शांतता भंग पावते आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरतीही त्याचा परिणाम होत असतो. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. घरात शांतता टिकवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्हाला हे काही नियम जे आहेत ते लक्षात ठेवायचे आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत या आपल्याला ठेवायच्या नाही.
ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला कधीही औषधं ठेवायचे नाहीत. अनेक जण किचनमध्ये औषधं ठेवतात जे चुकीचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार औषधं कधीही स्वयंपाकघरात ठेवू नये. असं केल्याने आजार वाढण्याची शक्यता असते आणि तब्येत बिघडल्यामुळे उपचारात बराच पैसा हा खर्च होतो. त्यामुळे घरात आर्थिक समस्यांनाही सामोरे जावं लागतं. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडला की आपण स्वयंपाकघरामध्ये समोर औषधं ठेवत असतो आणि जेणेकरून लवकर आपल्या लक्षात येईल यासाठी ठेवत असतो, परंतु स्वयंपाकघरामध्ये कधीही औषधं हे ठेवायचे नाही. यानंतर एक पुढची चूक जी तुम्हाला सांगत आहे, ही चूक अजूनही बऱ्याच घरांमध्ये केली जाते, ते म्हणजे कणिक मळलेले जे आहे तर ते फ्रीजमध्ये ठेवणे. बऱ्याच वेळा आपल्याला सकाळी घाई असते किंवा संध्याकाळी गडबड असते, अशा वेळी आपण जास्त कणिक मळतो आणि ते फ्रीजमध्ये ठेवत असतो, परंतु हे साफ चुकीचं आहे. कधीही जास्त कणिक मळू नका आणि ते फ्रीजमध्ये ठेवू नका. हे वास्तुशास्त्रानुसार अजिबात योग्य नाही, चुकीचं मानलं गेलेलं आहे. असं केल्याने आपल्या आरोग्याला हानी तर होतेच, परंतु शनी आणि राहूवर त्याचा विपरीत परिणामसुद्धा होत असतो. यामुळे चुकूनही आपल्याला जास्तीचं कणिक हे मळायचं नाही आणि फ्रीजमध्येही ठेवायचं नाही. त्याचबरोबर घरामध्ये तुटलेली जी भांडी असतात, जी कप असतात, ते कधीही आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही. बऱ्याच वेळा काय होतं, काम करत असताना आपलं भांड्याला भांडं लागतं आणि थोडाफार तडा जातो. असं असतानाही तुम्ही ते भांडे वापरतात, पण तुम्हाला सांगते की वास्तूनुसार तुटलेली आणि तडे गेलेली जी भांडे असतात ते आर्थिक स्थिती बिघडते आणि आपल्या डोक्यावर कर्ज वाढत असते. यासोबतच परस्पर मतभेदही वाढतात. यामुळे चुकूनही तुटलेली फुटलेली भांडे ही घरामध्ये ठेवू नये. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये कधीही शूज आणि चप्पल घालून फिरू नका. वास्तुशास्त्रानुसार हे संपूर्णपणे चुकीचं मानलं गेलेलं आहे. बऱ्याच वेळा थंडीच्या दिवसांमध्ये स्त्रिया सकाळी चप्पल घालून स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असतात किंवा इकडे तिकडे फिरत असतात, परंतु हे साक्षात अन्नपूर्णा मातेचा अपमान केला इतकं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकताचा प्रभाव पडतो आणि घरामध्ये घाण तसेच जंतू स्वयंपाकघरामध्ये पोचतात. इतकंच नाही तर सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा स्वयंपाकघरामध्ये राहत नाही, स्वयंपाकघरामध्ये तिचा वास टिकून राहत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्यासोबतच धनधान्याची सुद्धा कमतरता ही भासत असते. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर या आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायच्या नाहीत, या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कधीही संपून द्यायच्या नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे मीठ. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपल्या आहारामध्ये मीठ हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. घरातील मीठ हे कधीही संपून देऊ नये. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरात आणून ठेवावे. मीठ संपल्याने घरात नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते. यामुळे वास्तुदोष देखील होतो आणि त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवरती पडत असतो. तसेच घरात पैसा संदर्भात समस्यासुद्धा निर्माण होत असतात.
आपण बघा, मिठाचा वापर हा आपल्या घरामध्ये बऱ्याच ठिकाणी करत असतो, जसे की स्वयंपाकात करत असतो, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी करत असतो. घरात आपण जेव्हा फरशी पुसत असतो, जर फरशी पुसताना मीठ टाकलं तर घरातली अलक्ष्मी ही बाहेर जात असते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आणि जर आपल्या घरातलं मीठ जर संपलं तर आपल्या घरातील लक्ष्मी ही बाहेर जाते आणि अलक्ष्मी ही घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे चुकूनही आपल्या घरातलं मीठ हे संपून देऊ नका. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे पीठ. स्वयंपाकघरात पीठ हा खूप महत्त्वाचा घटक आहे. जर आपल्या स्वयंपाकघरातलं पीठ हे संपत आलं तर त्या संपण्याच्या अगोदरच नवीन पीठ हे तुम्हाला दळून आणायचं आहे. जर तुम्हाला पीठ जे असतं, जे गहू तांदूळ जे असतात ते तुम्हाला दळायला जर वेळ भेटला नाही तर अशा वेळी काय करायचं, आपण थोडंसं पीठ जे आहे ना ते डब्यामध्ये आपल्याला तसं ठेवायचं आहे. अगदी मूठभर ठेवलं तुम्ही तरीही चालेल. पूर्णपणे पिठाचा डब्बा हा खाली होऊ द्यायचा नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार घरातलं पीठ संपल्यामुळे तुमच्यावर समाजात अपमानित होण्याचा प्रसंग येऊ शकतो आणि सोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा तुमच्यावरती नाराज होत असते. यामुळे चुकूनही घरातलं पीठ आणि मीठ हे संपून देऊ नका. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. तांदूळ हा उपयोग अन्नधान्यामध्ये करतातच, पण कर्मकांड यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. अक्षदा नसणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपल्यामुळे शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रह सुख संपत्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशांच्या संबंधित अडचणी या निर्माण होतात. घरात पैसा हा टिकत नाही. यामुळे चुकूनही घरातला तांदूळ हा आपल्याला कधीही संपू द्यायचा नाही. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे तेल. आपल्या घरातलं तेल हे कधीही संपून देऊ नका. तेल संपायला आलं की लगेच आपल्याला दुसरे तेलाचे पिशव्या या आणून ठेवायच्या आहेत. यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष हा लागत असतो आणि घरातील लक्ष्मी ही सुद्धा नाराज होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये या काही चुका करायच्या नाहीत आणि या काही वस्तू ज्या आहेत या संपू द्यायच्या नाहीत. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर आवर्जून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदेल. माता लक्ष्मी ही कायम तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.